नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं Me Aani Swami या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला खास व्हिडिओ सुरू करते. भक्तांनो, माणसांच्या आयुष्याची ही संपूर्ण यात्रा किती अद्भुत असते ना. आपण जन्म घेतो, मोठे होतो, नाती तयार करतो, भावना निर्माण होतात. काहीवर प्रेम करतो तर काहीवर रागराग करतो. एखाद्याच्या आयुष्यात हसू आणतो तर एखाद्याच्या आयुष्यात वेदना. जगताना प्रत्येक क्षणात आपण काहीतरी पेरतच असतो. शब्द, कृती, विचार आणि त्या सगळ्यांचा एक मोठा अर्थ असतो. पण हळूहळू नकळत आपण विसरतो की शरीर हे तात्पुरतं आहे. एका दिवसात किंवा एका क्षणात ते थांबणार आहे. आणि तो क्षण जेव्हा येतो ना, जेव्हा शरीर थांबतं, तेव्हा सुरू होते खऱ्या प्रवासाची पहिली पायरी. आणि या पहिल्या पायरीतच एक सर्वात मोठा प्रश्न उभारतो की मृत्यूनंतर आत्मा कोणाला शोधते? त्यामुळे शरीर मूक झालेलं असतं, डोळे मिटलेले असतात, श्वास नाहीसा झालेला असतो, पण चेतना संपत नाहीत, आत्मा संपत नाही. ती ऊर्जा, तो प्रकाश, ते मी आहे हे अस्तित्व, हे काहीच मरत नाही. हे सगळं फक्त एका दारातून दुसऱ्या दारात जात असतं. मृत्यू म्हणजे दरवाजा बंद नाही, तर मृत्यू म्हणजे नवीन दरवाजा उघडणं. आणि त्या नव्या दारातून बाहेर पडताना आत्मा प्रथम शोधतो ते म्हणजे सत्य. एक शांत, निर्मळ, गहन सत्य. त्या क्षणी आत्मा कोणाला शोधत नाही, ना घराला, ना पैशाला, ना सोने, ना नाती. आपल्याला वाटतं की आपण ज्याच्यावर प्रेम करतो तेच आपल्याला हवे असतात. पण मृत्यूच्या क्षणी प्रेम ही एका वेगळ्या स्वरूपात जातं. प्रेम शांत होतं, शुद्ध होतं, बंधनमुक्त होतं. आत्मा शरीराच्या वर तरंगतो, स्वतःकडे पाहतो आणि त्याला कळतंय, मी शरीर नाही, मी कधीच शरीर नव्हतो, मी तर चेतना आहे, मी ऊर्जा आहे, मी प्रकाश आहे. हे जाणल्यावर आत्म्याला पहिली जाणीव होते ती म्हणजे त्याच्या कर्माची. आयुष्यभर आपण केलेली प्रत्येक कृती, प्रत्येक विचार, प्रत्येक शब्द याचा एक हलका कंप आत्म्याभोवती तयार होत असतो.
आत्मा या प्रकाश आणि सावल्यांमध्ये स्वतःला पाहत असतो. काही क्षणांना त्याला खूप आनंद वाटतो जेव्हा त्याने कुणाला तरी मदत केलेली असते, कुणाला वाचवलेलं असतं, कुणाला प्रेम दिलेलं असतं. ते क्षण दिव्यासारखे उजळतात. आणि काही ठिकाणी तो स्वतःला गडद धुक्यात पाहत असतो, जिथे त्याने कुणाला दुखावलेलं, राग धरला, अहंकार केलेला असतो किंवा लोभ केलेला असतो. आत्म्याला हे कोण दाखवत नाही, हे कोणी न्याय करत नाही. हे सगळं आत्म्याचं स्वतःचं प्रतिबिंब असतं. अंतर्मुख झालेला आत्मा स्वतःच्या जीवनाचा आरशाला फोटोमध्ये पाहत असतो. आता याच अवस्थेत आत्मा एक असं काही अनुभवतो जे शब्दात सांगणं अवघड आहे, कारण तो अनुभव शांततेचा असतो आणि शांतता ही शब्दांच्या पलीकडची असते. आत्मा हलका होत जातो, एक थर कमी होतो, पुन्हा कमी होतो आणि मग त्याला एक सौम्य, क्षीण, पांढरा उजळ प्रकाश दिसतो. हा प्रकाश कधी देवाचा असतो तर कधी पितरांचा, कधी दैवी ऊर्जेचा आणि कधी स्वतःच्या कर्माने निर्माण झालेल्या दिव्य मार्गाचा. आत्मा ज्या प्रकाशाकडे ओढला जातो ना, तोच त्याचा खरा मार्ग असतो. प्रत्येक आत्म्याला हा प्रकाश सारखा दिसत नाही. काही आत्म्यांना आकर्षक तेजस्वी प्रकाश दिसतो, जणू एखादं दिव्य दार उघडते आणि त्यामागून शांत संगीत बाहेर येते. तर काहींना मंद प्रकाश दिसतो, जणू एखादी काजवा चमकते. आणि काही आत्मे जे खूप आसक्त असतात त्यांना प्रकाश दिसायलाच वेळ लागतो. त्यांच्याभोवती धुकं असतं, अंधार असतो, कारण ते अजूनही शरीराच्या आठवणींना चिकटलेले असतात. पण ज्या क्षणी आत्मा शरीराशी असलेलं अंतिम बंधन सोडतो ना, त्या क्षणी तो प्रकाशाच्या दिशेने निघत असतो. त्यावेळी तो कुणाला शोधत नाही, कुणाचंही नाव घेत नाही, कारण तिथे नावे संपतात, रूपं संपतात, फक्त ऊर्जा असते. तो ऊर्जा शोधत असतो, शांतता शोधतो आणि पुढील टप्प्यांचं द्वार शोधतो. ही यात्रा सतत पुढे चालते. आत्मा प्रकाशाच्या दिशेने जात असतो आणि त्याच्या भोवती अचानक एक परिचित स्पंदन जाणवतं. हे स्पंदन म्हणजे पितरांचे. आपल्या वंशातील आत्मे त्यांची वाट पाहत असतात. हे भेटणे म्हणजे नात्याच्या पुनर्जागरण नाही, तर हे असतं त्या ऊर्जा कुटुंबाचं स्वागत.
काही आत्मे पितरांच्या संगतीने पुढे जातात, तर काहींना देवतांचा प्रकाश दिसतो. ज्या देवावर त्यांनी आयुष्यभर श्रद्धा ठेवलेली असेल त्या देवतांचा सौम्य प्रकाश त्यांना मार्गदर्शन करत असतो. जसं दत्तात्रेयांचा प्रकाश असतो, विठोबांचा असतो, महादेवांचा असतो, प्रत्येकासाठी तो वेगळा असतो. आणि काही आत्मे, विशेषतः जे अत्यंत शांत मनाने शरीर सोडतात, त्यांना थेट विस्तीर्ण निराकार प्रकाश दिसतो. ज्या प्रकाशात कोणतंही रूप नसतं, नाव नसतं, फक्त अस्तित्व असतं. हा प्रकाश ब्रह्माचा असतो, परमेश्वराचा असतो, त्या अंतिम चैतन्याचा असतो जिथून सर्व आत्मे जन्म घेत असतात. जिथे काही काळ विश्रांती असते, यात वेळ नसतो, तिथे दिवस नसतो, रात्र नसते, तिथे फक्त अनुभव असतो. या अवस्थेत आत्मा पूर्ण शांततेत असतो. त्याचा अहंकार गळून पडलेला असतो. त्याचे राग, दुःख, तिरस्कार, मोह सगळं निवळतं. जणू आत्मा स्वच्छ धुतल्यासारखा होतो. या जागेत आत्मा त्याचा पुढचा जन्म पाहत असतो. त्याच्या पुढील जन्माची योजना आधीच तयार असते. कोणत्या घरात जन्मायचं, कोणत्या आईवडिलांकडे, कोणत्या वातावरणात, कोणत्या वेदना किंवा कोणती सुख, कोणती शिकवण, हे सर्व त्याच्या आधीच्या कर्मानुसार ठरत असतं. आत्मा ही माहिती अनुभवतो. कधीकधी त्याला त्याचं भविष्य दिसतंही आणि मग योग्य वेळ आल्यावर आत्मा पुन्हा पृथ्वीवर जन्मासाठी निघत असतो. पण काही आत्मे पृथ्वीवरच अडकतात. जे लोक खूप लोभी, अहंकारी किंवा खूप दुःखाने मरण पावतात ना, अशा आत्म्यांना त्याच्या भावना सोडता येत नाहीत. ते शरीराच्या आठवणीत, घराच्या आठवणीत, दुःखाच्या आठवणीत गुंतून राहतात. म्हणून त्यांना प्रकाश दिसायला वेळ लागतो. पण शेवटी सर्व आत्मे एक दिवस प्रकाशाकडे जातातच. त्यांना जावंच लागतं, कारण प्रकाश हा त्यांचं घर आहे. प्रकाश ही त्यांची खरी ओळख आहे. शेवटी आत्मा एकच शोधतो, त्याचा परमस्त्रोत. जिथून तो आला आणि जिथे त्याला परत जायचं आहे ते परमसत्य आहे. मृत्यू म्हणजे अंत नाही, तो एक परतावा आहे, एक घर वापसी आहे. शरीर संपतं, श्वास थांबतो, रूप नाहीसं होतं, पण आत्मा, आत्मा अमर आहे. आत्मा प्रकाश आहे, आत्मा देवाचा अंश आहे. आणि म्हणूनच मृत्यूनंतर आत्मा कोणाला शोधतो?
तो ना माणसाला शोधतो ना वस्तूंना. तो फक्त प्रकाशाला शोधतो, तो फक्त शांततेला शोधतो, तो फक्त प्रेमाला शोधतो आणि शेवटी तो परमात्म्याकडे विलीन होतो. तर भक्तांनो, आज आपण आत्म्याचं गूढ प्रवास ऐकलात. जन्म, मृत्यू आणि मृत्यूनंतरची ती सूक्ष्म चाल, कुणालाही न दिसणारी, न ऐकू येणारी, पण प्रत्येक जीवाच्या जीवनात अमिटपणे घडणारी. आपण पाहिलं की शरीर संपलं, क्षणभर धडपड थांबली तरी प्रवास थांबत नाही. आत्मा पुढच्या दाराकडे निघत असतो, आपल्या इच्छांकडे, आपल्या कर्मांकडे आणि ज्या प्रकाशाकडे तो आकृष्ट होतो त्या सत्याकडे. कधी तो आईच्या प्रेमाला शोधतो, कधी एखाद्या अधुऱ्या नात्याला, तर कधी त्या दिव्य तेजाला ज्याला आपण स्वामी म्हणतो. मृत्यू हा शेवट नाही, तो सुरुवात आहे एक नव्या जागृतीची, नव्या मार्गाची. भक्तांनो, जीवनात फक्त एकच गोष्ट आपल्या हातात आहे, ते म्हणजे आपलं कर्म आणि आपली जाणीव. बाकी सर्व प्रवास तर आत्म्याचाच ठरवतो. चला तर मग भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत, आणि अशाच शांत आणि आध्यात्मिक प्रवासासाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या गूढतेसह, नव्या सत्यासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.